मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजे अपडेट देणार आहे. आपण बघतो की एक प्रभावी WD उत्तर भारतामध्ये येण्याची शक्यता आहे. मध्य भारतापर्यंत त्याचा प्रभाव पडू शकतो. राजस्थान, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा या भागात त्यामुळे पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. सध्या दक्षिणेकडील पावसाचं वातावरण कमजोर झालं असल्यामुळे सध्या महाराष्ट्रात पावसाचा धोका नाही. भारतात येत असलेल्या नवीन WDचा प्रभाव राजस्थानमध्ये सुरू झाला आहे आणि भारताच्या इतरही काही भागात तो प्रभाव आणखी तीव्र होण्याची शक्यता आहे. परंतु दक्षिणेकडे भारताच्या जे काही कमी दाब निर्माण होणार आहेत त्यांचं अद्याप कुठलंही अस्तित्व नाही. साधारण 15 तारखेला वातावरणात थोडा बदल होण्याची शक्यता. उत्तर भारतात एक WDचं प्रभावी वातावरण तयार होईल. दक्षिण भारतात श्रीलंकेच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती व्हायला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रात साधारण एक 18 तारखेला पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाळी वातावरणाचा अंदाज येतोय. प्रभावी WD हा 22 तारखेला, 23 तारखेला उत्तर भारतातून पुढे सरकणार आहे, परंतु त्याचा महाराष्ट्रात परिणाम होण्याची शक्यता नाही. मात्र 24, 25 आणि 26 तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असणार आहे. 27 तारखेला थोडं महाराष्ट्रात पावसाळी वातावरण असू शकतं. 28 तारखेला इथे असण्याची शक्यता आहे. म्हणजे या महिन्याचा जो शेवट आहे तो थोडा पावसाळी राहण्याची शक्यता आहे. सुरुवातीला आपण ECMWF मॉडेलचा अंदाज बघूयात आणि नंतर दीर्घ कालावधीसाठी GFS मॉडेलचाही अंदाज या मॉडेलमधून घेणार आहोत. आपण बघतो की सध्या तरी उत्तर भारतात WD येण्याच्या मार्गावर आहे आणि चेन्नईच्या दरम्यान एक कमी दाबाची निर्मिती होण्याच्या मार्गावर आहे. मात्र याला अजून वेळ लागेल. या मॉडेलने मात्र केवळ पश्चिम महाराष्ट्रात, दक्षिण कोकणात थोडी ढगाळ परिस्थिती दाखवली आहे, पावसाचा अंदाज दिलेला नाही. ECMWF मॉडेलनुसार जवळपास 23 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती दाखवण्यात आलेली नाही. 25 तारखेला आपण असं बघितलं होतं की महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण तयार होईल. मात्र आता अगदी महाराष्ट्राच्या किंवा गोव्याच्या टोकापर्यंत कमी दाबाचं वातावरण येऊन सध्या तरी पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज नाही.